श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये हरतालिकेचे व्रत कसे करावे याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये व्रत कोणी करावे, कसे करावे, हरतालिकेचा उपवास कसा करावा, दिवसभर काय खावे, काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, जर स्त्रियांना अडचण असेल तर ही पूजा करावी का, उपवास करावा का, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यंदा हरतालिकेचे व्रत हे मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी केलं जाणार आहे. म्हणजेच गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी भाद्रपद शुक्ल तृतीया हरतालिका असे म्हणत असतात. हरतालिका तृतीयेचे व्रत शंकर पार्वतीला समर्पित आहे, त्यामुळे हे व्रत सर्वात श्रेष्ठ व्रत मानले जाते. आणि हे हरतालिकेचे व्रत असं आहे की जे सुवासीन आणि कुमारिका दोघीही करू शकतात. तर हे व्रत कशासाठी केलं जातं तर सुवासीन स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाची प्रगती आणि सुख समृद्धीसाठी करतात आणि कुमारिका मुली चांगला मनासारखा पती मिळावा, जोडीदार मिळावा म्हणून उपवास करतात. कारण माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करून घेण्यासाठीच केले होते. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव प्रसन्न झाले आणि पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासूनच कुमारिका मुली चांगला वर मिळवण्यासाठी आणि विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. आणि हे व्रत करत असताना स्त्रियांनी काही गोष्टींची काळजीही घ्यायची आहे आणि काही नियमांचे पालन करावे लागतात, कारण या व्रतासंबंधित काही नियमही आहेत, त्याचे जर आपण पालन केले तर आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. हरतालिकेचा उपवास एकदा जर धरला तर तो सोडता येत नाही. कुमारिका मुलींनी सुद्धा एकदा का हा उपवास धरला तर जोपर्यंत आपल्याला शक्य आहे तोपर्यंत आपण हा उपवास करावा. हा उपवास खरं तर निर्जली केला जातो. हे व्रत निराहार आहे, म्हणजेच फक्त पाणी पिऊन हे व्रत केलं जातं. पण हे कठोर नियम पाळणं करणे हे कधीही पाणी पित नाहीत अशा हरतालिकेचा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो. हा उपवास आपल्याला त्या रात्री न सोडता दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा केल्यानंतर सोडतात. पण आत्ताच्या पिढीला निर्जली उपवास करणं तर शक्य होत नाही, पण त्यातल्या त्यात हरतालिकेच्या उपवासाला दूध आणि फळं खाल्ली तरी चालतात. बऱ्याच ठिकाणी शक्यतो फलाहार करूनच हा उपवास करतात, पण हे सुद्धा आता धगधगीच्या जीवनामध्ये बऱ्याच जणांना जमत नाही, त्यामुळे त्यांच्या श्रद्धेनुसार तुम्ही हा उपवास करायचा आहे. शेवटी भाव श्रद्धा महत्त्वाची आहे. तुम्हाला जर फराळाचे पदार्थ खायचे असतील तर त्यामध्ये तुम्ही साबुदाण्याचा समावेश करावा, मात्र या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. शक्य असेल तर या दिवशी तुम्ही फळे आणि गोड पदार्थांचे सेवन करून उपवास करू शकता.
गोड पदार्थ पण उपवासाचेच असावेत, ते तुम्ही खाऊ शकता. जसे की रताळ्याची खीर, साबुदाण्याची खीर असेल किंवा रताळ्याचे गोड काप असतील, अशा प्रकारे गोडाचे पदार्थ तुम्ही या उपवासाचे खाऊ शकतात. काही ठिकाणी या उपवासाला तिखट मीठ पण खात नाहीत. तर प्रत्येक भागानुसार हे व्रत करण्याची पद्धत थोडीफार वेगळी असू शकते, पण तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार पण तुम्ही खाऊ शकता, व्रत करू शकता. फक्त आपल्याला जे काही पण खायचं असेल तर ते सकाळी हरतालिकेची पूजा केल्यानंतर खायचं आहे. या दिवशी मनोभावे महादेवाची पूजा आराधना करावी आणि मग आपल्याला जे खायचं आहे तर ते आपण खाऊ शकतो. या दिवशी अनेक स्त्रिया सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत कठोर उपवास करतात. या काळात अन्न आणि पाणी देखील वर्ज्य करतात किंवा काही जण दूध, फलाहार, सुकामेवा असे सात्विक पदार्थ पण खातात. पण या दिवशी कांदा लसूणचे सेवन पूर्णपणे टाळावे. तसेच या दिवशी मद्यपान, मांसाहार, अंडी खाण्यास देखील सक्त मनाई आहे. व्रत करण्याचे एक दिवस आधीपासूनच आपल्याला तामसिक भोजन पूर्णपणे टाळायचे आहे. हे व्रत करत असताना आपले संपूर्ण घर स्वच्छ असावे, घराची साफसफाई केलेली असावी, कारण हे व्रत दरवर्षी विधिपूर्वक करण्याचे नियम आहेत. हरतालिकेचे व्रत हे फार उशिरा करू नये. या दिवशी पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान करून व्रताला सुरुवात करावी. हे व्रत निर्जली करायला जास्त महत्त्व आहे, पण कठोर व्रत करणारे या दिवशी पाणी देखील पित नाहीत. परंतु शरीराला सहन होत नसल्यास किंवा आजारी व्यक्ती असेल, गर्भवती स्त्रिया असतील तर त्यांनी आपापल्या गरजेनुसार व्रत करावे किंवा ज्यांचे लहान मुल आहे, ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी खाऊन पिऊन उपवास करावा. एखाद्या हरतालिकेची पूजा झाली की हरतालिकेची कहाणी अवश्य वाचावी किंवा ऐकावी, त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. तसेच या व्रताच्या दरम्यान ज्या स्त्रियांना काही अडचण असेल, म्हणजेच मासिक धर्म चालू असेल किंवा सुतक असेल तर त्यांनी उपवास जरूर करावा. मात्र या दिवशी व्रताची मांडणी किंवा पूजा करू नये. उपवास केला तरीही चालतो, त्यामुळे या व्रतामध्ये खंड पडत नाही. या दिवशी हरतालिकेची कहाणी मात्र नक्की ऐकायची आहे. मग ती मोबाईलवरून तुम्ही ऐकली तरी पण चालेल किंवा वाचली असेल तरी सुद्धा तरी चालेल. असं म्हणतात की हरतालिकेची कहाणी जरी फक्त ऐकली तरीही आपल्याला त्या व्रताचं फळ मिळतं. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी क्रोध, थट्टा, वायफळ बडबड, कोणाचाही अपमान होईल असे अजिबात वागू नये. या व्रताच्या दरम्यान राग, ईर्ष्या, क्रोधापासून दूर राहावे असे सांगितले जाते. तसेच या दिवशी आपण कोणालाही अपशब्द बोलू नये, शिव्याशाप देऊ नयेत, कोणाचा अपमान करू नये, आपापल्या मुखाने वाईट बोलू नये किंवा कोणाचे मन दुखावेल असे वागू नये. असे छोटे छोटे नियम तरी आपण या दिवशी नक्कीच पाळावेत, कारण आपलं आचरण सात्विक, चांगलं आणि शुद्ध असेल तरच आपल्याला या व्रताचं नक्कीच चांगलं फळ हे मिळतं.
हरतालिकेची पूजा करत असताना प्रथम गणेशाची पूजा करावी, कारण असं मानलं जातं की प्रथम आपण गणेश पूजन केलं तरच कोणत्याही अडथळ्यांशिवाय आपली पूजा पूर्ण होते. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे आधी त्यांची पूजा केली तर कोणतेही विघ्न आपल्या पूजेमध्ये येणार नाहीत. त्यामुळे आपली पूजा ही चांगली होते आणि व्रत पूर्ण होते. त्याचबरोबर या दिवशी आपापल्या चुकूनही काळे वस्त्र परिधान करायचे नाहीयेत, कारण पूजेमध्ये काळे कपडे घालणं हे चांगलं मानलं जात नाही, कारण ही पूजा भगवान शंकरांना समर्पित आहे. त्यामुळे या उलट तुम्ही पांढरे वस्त्र घातले तर तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं, कारण पांढरा रंग हा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे शक्य झालं तर या दिवशी पांढरे शुभ्र किंवा नवीन स्वच्छ वस्त्र घालावे. व्रत करणाऱ्या महिलांनी आपल्या भावनानुसार संयम ठेवावा आणि जमेल तेवढी महादेवाची सेवा आणि आराधना करावी. तर हा हरतालिकेचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीला सोडला जातो. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला या पूजेची उत्तर पूजा करायची आहे. यानंतर काही ठिकाणी दूध आणि कानवल्यांचा नैवेद्य दाखवला जातो किंवा काही जण दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवतात. जर तुम्ही कानवल्यांचा नैवेद्य दाखवला असेल तर काही वेळेनंतर हाच कानवल्यांचा नैवेद्य तुम्ही प्रसाद स्वरूप खाऊन उपवास सोडू शकता. आणि असंही या दिवशी गणेश चतुर्थी आहे तर काही जण गणपतीची स्थापना केल्याशिवाय पण हा उपवास सोडत नाहीत. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. गणपती बाप्पांना तुम्ही जे काही नैवेद्यासाठी बनवलं असेल, वरण भात मोदक, त्यांचा नैवेद्य देखील आपण गणपती बाप्पांना दाखवू, तोच आपण प्रसाद रूपी खाऊन उपवास सोडू शकतो. फक्त लक्षात ठेवा की सात्विकच पदार्थ खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे किंवा सात्विक भोजन करून तुम्हाला हा उपवास सोडू शकता. फक्त उपवास सोडताना आपल्याला शिळे अन्न, आंबट पदार्थ, तामसिक अन्न ग्रहण करायचे नाहीत, कांदा लसूण खायचा नाहीत. जर असे केले तर तुमचे व्रत अपूर्ण राहू शकते. त्यामुळे सात्विक जेवण बनवूनच किंवा दुसरा एखादा गोडाचा पदार्थ खाऊनच तुम्ही उपवास सोडू शकतात. त्याचबरोबर काही भागांमध्ये दही आणि भात खाऊन हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. आता या दिवशी उपवासाला आपल्याला कोणकोणते पदार्थ खायचे नाहीत तर ते आपण बघूया. त्यामध्ये उपवासाला तुम्हाला काही फळं जे आहेत तर ती संपूर्णपणे वर्ज्य मानली जातात. यामध्ये फणस जे आहे तर ते संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. फणस हा जो पदार्थ आहे म्हणजेच फणसचे हे जे फळ आहे तर ते या दिवशी तुम्हाला खायचं नाही आहे. त्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे जांभूळ जे आहे तर ते जांभूळचं सेवन देखील तुम्हाला करायचं नाही आहे. जांभूळ आणि फणस हे दोन फळं आपल्याला खायचे नाहीत. आणि बाकीचं तामसिक पदार्थ जर तुम्ही उपवास करत नसाल तर मग कांदा लसूण तुम्हाला खायचं नाही. या दिवशी खाली पडलेलं शिळ अन्न जे आहे तर ते खायचं नाही आहे. मिठाचं सेवन आणि तिखटचं सेवन या दिवशी संपूर्णपणे तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण उपवास केला तरच त्याचं पूर्ण फळ जे आहे तर ते आपल्याला मिळतं, आशीर्वाद आपल्याला मिळतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.